गोष्ट खरी आहे, सरपंचाला काम करताना अडचणी लय राहत्या. आम्ही 25-30 वर्षे केलं, अडचणी माहिती आहे. अडचणीतूनच मार्ग काढला पाहिजे. हा काट्याचा रस्ता आहे. आमच्या तिकडे, तुमच्याकडे आहे की नाही माहीत नाही, रस्त्याच्या कडेला असे दोन दोन चार चार कुत्रे बसते. काहीतरी मीटिंग चालते त्यांची, काय चालते माहीत नाही. पण एखादी गाडी जर आली, टू व्हीलर, फोर व्हीलर, तर गाडीच्या मागं जोर जोराने पळते ती कुत्रे. का पळते माहीत नाही. मी खूप अभ्यास केला, मला जगातलं अनेक गोष्टीचं ज्ञान झालं, पण हे कुत्रे काहून पळते मला काय कळलं नाही, अजून कळलं नाही. पण एक गोष्ट मला त्याच्यातून समजली, कितीही कुत्रे मागं लागले गाडीच्या, म्हणून गाडीवाल्यानं कधी गाडी उभा करून कुत्र्याला विचारलं का तुमचा काय प्रॉब्लेम आहे का? त्यांना विचारायचं नाही. असे कुत्रे पळतेन पळतेन दमतेन आणि दर गावात दोन चार दोन चार कुत्रे असतेच असे. त्याच्यामुळे तुम्ही तिकडे काय लक्ष नाही देताना आपलं आपलं कोणत्याही क्षेत्रात जा, हे कुत्रे असतेच. तिकडे लक्ष न देताना आपली गाडी व्यवस्थित चालवली पाहिजे. आपली गाडी खड्ड्यात झाडावर जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आपल्याकडून समाजाचं कल्याण होईल अशा गोष्टी आपण केल्या पाहिजे. आता 7 वर्ष झाले जवळजवळ आम्ही आमच्या इथे.